नमस्कार, मी नाना आहिरे, आवाज एन न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघूया आजची महत्त्वाची बातमी. गणेश साळी सर यांना आदर्श शिक्षक पुरस्कार. नांदगाव तालुक्यातील साकोरा येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे गणेश पुंडलिक साळी सर हे गेली 6 ते 7 वर्ष गुणवंत शिक्षक म्हणून कार्यरत होते. शिक्षक दिनाचे औचित्य साधून या शाळेत शिकणाऱ्या इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांच्या पालकांच्या वतीने आयोजित कार्यक्रमात त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला. हा पुरस्कार जिल्हा परिषद माजी सदस्य रमेश बोरसे, माजी सरपंच किरण बोरसे, सरपंच अतुल पाटील तसेच साकोरा गावातील पालकवर्ग व मुख्याध्यापक, शिक्षक यांच्या हस्ते देण्यात आला. सुरुवातीला उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्वच मान्यवरांचे शाल आणि फूल देऊन सत्कार करण्यात आला. शिक्षक साळी सर यांनी बुद्धिमत्तेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक भान निर्माण करण्यासाठी विविध उपक्रम राबवले आहेत. विविध स्पर्धा, विविध अभ्यासक्रम यासारख्या उपक्रमातून त्यांनी विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक बांधिलकीची भावना रुजवली. या कार्यक्रमाचे आयोजन इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांचे पालकवर्ग, शिक्षक समिती यांनी केले होते. यावेळी कबपा विद्यालयाचे मुख्याध्यापक, पेडकाई माता सामाजिक संस्थेचे मुख्याध्यापक, लांबर्डी जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक तसेच अनेक शाळा विद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृष्णा धापटे यांनी केले, तर आभार मुख्याध्यापक पठाडे सर यांनी मानले. Awaaz N News Marathi, Nandgaon, Nashik.
सिन्नरचा आहे, पण पुढची पिढी जेव्हा येईल ना तेव्हा ते नक्की सांगते की आम्ही साकोऱ्याचेच रहिवासी, कारण मी माझं घरदार तिथं बांधलंय, माझं सगळं आयडी प्रूफ ते सगळे इथले. तर अशा या साकोऱ्याने मला भरभरून दिलं आणि जरी बदली करून गेलो तरी हा एक मी वचन देऊन जातो इथून तुम्हाला की मी बुद्धिमत्तेचा एक तुमचा सगळा सिलेबस कंप्लीट केलेला आहे. उद्या परवा एखाद्या रिलीव्ह ऑर्डर मिळतील, पण गणिताचा सिलेबस मी ऑनलाईन तुमच्या नेहमी संपर्कात राहील, जरी माझी शाळा बदलली तरी, आणि गणिताचा सुद्धा तुमचा सिलेबस मी पूर्ण करून घेईल, एवढं मी इथं नक्कीच नमूद करतो आणि पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि माझं मनोगत थांबवतो.